आईपीएल दोन हजार पंचवीस मध्ये सत्तावीस सामने संपलेले आहेत. तर सत्तावीस सामन्यामध्येच खूप धिंगाणा झालेला आहे. सत्तावीस सामन्यामध्ये नंबर वन बॅट्समन कोण आणि नंबर वन बॉलर कोण आणि पहिल्या पाचमध्ये किती भारतीय, कोणत्या खेळाडूंनी जास्त विकेट्स घेतलेले आहेत आणि कोणत्या खेळाडूंनी जास्त रन्स बनवलेले आहेत, ऑरेंज कॅप कोणाकडे आहे आणि पर्पल कॅप कोणाकडे आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचे सत्तावीस सामने झाले आहेत. सत्तावीस सामन्यापर्यंत सर्वात जास्त रनाच्या, तर मित्रांनो, निकोलस पुरन निकोलस पुरन सध्या पहिल्या क्रमांकावरती आहे. त्यांनी सहा मॅचमध्ये तीनशे एकोणपन्नास धावा बनवलेल्या आहेत. त्याने या I P एलमध्ये कन्सिस्टन्स बॅट बॅटिंग केली आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे साई सुदर्शन. साई सुदर्शनची सहा मॅचमध्ये तीनशे एकोणतीस धावा आहेत. साई सुदर्शन प्रत्येक मॅचमध्ये फिफ्टी लगावतो. सलग चार सामन्यामध्ये त्याने आतापर्यंत हाफ सेंचुरी लगावलेली आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे मिचेल मार्श. मिचेल मार्शने पाच सामन्यामध्ये दोनशे पासष्ट धावा बनवलेल्या आहेत. तर मिचेल मार्श मागील सामना खेळला नव्हता. तर चौथ्या क्रमांकावरती आहे श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यरने पाच सामन्यामध्ये दोनशे पन्नास धावा बनवलेल्या आहेत. तर पाचव्या क्रमांकावरती आहे जोस बटलर. जोस बटलरने सहा सामन्यामध्ये दोनशे अठरा धावा बनवलेल्या आहेत. तर पहिल्या पाचमध्ये साई सुदर्शन, श्रेयस अय्यर हे दोन भारताचे खेळाडू आहेत. तर Nicholas Pooran, Mitchell Marsh, Jos Buttler हे तीन विदेशी खेळाडू आहेत. तर आता आपण पाहूया पर्पल कॅप, सर्वात जास्त विकेट्स कोणी घेतलेले आहेत. तर सर्वात जास्त विकेटच्या लिस्टमध्ये पहिला क्रमांक आहे नूर अहमद. नूर अहमदने सहा मॅचमध्ये बारा विकेट्स घेतलेले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे शार्दुल ठाकूर. शार्दुल ठाकूरने सहा मॅचमध्ये अकरा विकेट्स घेतलेले आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावरती आहे प्रसिद्ध कृष्णा. प्रसिद्ध कृष्णाने सहा मॅचमध्ये दहा विकेट्स घेतलेले आहेत. नंतर चौथ्या क्रमांकावरती साई किशोर. साई किशोरने सहा मॅचमध्ये दहा विकेट्स घेतलेले आहेत. आणि पाचव्या क्रमांकावरती आहे मोहम्मद सिराज. मोहम्मद सिराजने सहा मॅचमध्ये दहा विकेट्स घेतलेले आहेत. तर शार्दुल ठाकूर, प्रसिद्ध कृष्णा, साई किशोर आणि मोहम्मद सिराज हे चार भारतीय पहिल्या पाचच्या लिस्टमध्ये आहेत. तर नूर अहमद हा एकटाच विदेशी खेळाडू आहे. तर मित्रांनो, निम्मे I P L संपत आले आहे, तेव्हापर्यंतची ही लिस्ट आहे. या लिस्टमध्ये अजून उलटफेर होऊ शकतो. तर आपणास काय वाटते, कोणते प्लेयर्स ऑरेंज कॅप आणि पर्पल कॅप, सर्वात जास्त विकेट, सर्वात जास्त रन्स या I P एलमध्ये बनवतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.